आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. रायगड ऐतिहासिक किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथे राजमाता जिजाऊ यांचा चारशे पंचवीसावा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी आमदार भरत गोगावले, तहसीलदार शितोळे, सीमा बेदुगडे, विजय कदम, बाळ राऊल, मनोज काळीजकर, रघुवीर देशमुख, सिराज सय्यद, राजेंद्र खातू, संतोष गायकवाड, देवीदास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार गोगावले यांनी राजमाता जिजाऊ या आपल्या प्रेरणा असून त्यांचे विचार आणि कार्य चिरकाल टिकणारे आहेत असे सांगून पाचाड परिसरातील प्रलंबित कामे लवकरच पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत अशी ग्वाही दिली.
टॉयलेटची वगैरे व्यवस्था होत नाही ते बोललं जातं की इकडे आपण काय आपण आपण याकडे आपण कशा पद्धतीने बघतो?
आता रायगडवरती आपल्या जिल्हा परिषदचे रेस्ट हाऊस आहे, तिथे त्यांची व्यवस्था आहे. त्यानंतर इथे एम टी डी सीच्या तिथे तिथे काही प्रमाणात व्यवस्था आहे. त्यानंतर जो कंपनीचा रोपवे आहे त्या रोपवेच्या इथे खाली पण व्यवस्था आहे आणि वरती पण व्यवस्था आहे. मग नेमकी कुठं पाहिजे? कारण पायऱ्याने चढत जाताना जिल्हा परिषद तिथे आहे, रोपवेने येत असताना खाली आणि वर जो त्या रोपवेच्या तिथं आहे. तर अशा प्रकारे ही व्यवस्था आहे आणि त्यातून जर काही कमतरता भासत असेल तर त्याची आम्ही व्यवस्था करू.